नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येत आहोत. तर अशाच रेसिपी, नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज पण एक एक अशीच एक नवीन रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोबीची भाजी आपण सुकी भाजी बनवतो कोबीची, तर अशी भाजी आपण नेहमी बनवतो, पण आज आपण अगदी वेगळ्या प्रकारे ही भाजी बनवणार आहोत. तर सुरुवातीला मी भाजी कोबी छान स्वच्छ धुवून घेतली आहे आणि अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. जास्त बारीक पण मी कट करून घेतलेली नाही आहे, अशा प्रकारे तुम्हाला कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर भाजीला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि दहा ते पंधरा तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. आता त्यामध्ये आपण टाकूया दीड चमचा मी सोप घेतलेली आहे आणि एक टेबलस्पून घेतलेला आहे जिरं. आता सर्व हे आपल्याला मिश्रण बारीक आपल्याला जास्त बारीक नाही, जाडसर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा टाकून घेऊया. मिरच्या, लसूण, लसणाचा एक गाठा मी घेतलेला आहे आणि सोप आणि जिरं. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि आपल्याला ही पेस्ट म्हणजे पाणी टाकून अशी पातळ आपल्याला अशी वाटून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जाडसर आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे आणि वाटताना पाणी पण त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणखी भाजीसाठी मी कापून घेतलेला आहे साधारणतः दोन ते तीन मोठे कांदे मी कापून घेतलेले आहे, अशा प्रकारे जाडसर कापून घेतलेले आहे. रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवून दिलेली आहे मी गॅसवरती. आता साधारणतः मी दोन ते तीन पळ्या तेल यामध्ये टाकून घेत आहे. तेल थोडं या भाजीला थोडं शिल्लक लागतं, त्यामुळे थोडी छान टेस्ट येते भाजीला, त्यामुळे दोन ते तीन पळ्या तेल सुरुवातीला मी टाकून घेतलेलं आहे.
तर सुरुवातीला आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला टाकायचं आहे मोहरी, half tablespoon half tablespoon मोहरी टाकलेली आहे आणि त्यानंतर हाफ टेबलस्पून जिरं टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये जो आपण कांदा का कट केलेला आहे तर आता त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. आणि कांदा आपल्याला थोडा तांबूस होईपर्यंतच त्यामध्ये तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. छान व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचा आहे कांद्याला. थोडा अगदी फिक्कट तांबूस कलर आपल्याला या कांद्याला येऊ द्यायचा आहे, जास्त पण कांदा आपल्याला होऊ द्यायचा नाही आहे. तर कांदा छान आपल्याला कलर थोडा चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. कांदा होईपर्यंत अशाच प्रकारे आपल्याला हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होईल, संपूर्ण कांदा व्यवस्थितरित्या होईल आपला. तर बघू शकता कांद्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे, थोडा तांबूस कलर आलेला आहे कांद्याला. तर आता त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला आपण जी कोबी कट केलेली होती ती कोबी आपल्याला यावरती कांद्यावरती टाकून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम कोबी टाकताना आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम करून घेतलेली आहे मी. आणि आता ही पत्ता कोबी आपल्याला अशा प्रकारे कांद्यावरतीच अशा प्रकारे गोलाकार आकाराने अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. तर हळूहळू मी सर्वच कोबी आता यामध्ये टाकून दिलेली आहे. तर कोबी मी ही चिरण्या चिरण्याच्या आधीच धुवून घेतलेली होती. चिरल्यानंतर आपल्याला कोबी धुवायची नाही आहे, कारण की त्यामधले जे काही जीवनसत्व असतात तर ते चिरल्यानंतर निघून जातात. त्यामुळे कोबी ही नेहमी चिरण्याच्या आधीच आपल्याला धुवायची आहे. तर आता कोबी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला मी या स्पूननी साधारणतः वाटीने तुम्हाला माप सांगेल, साधारणतः तीन ते साडेतीन वाटी बेसन यावरती मी घालत आहे. अशा प्रकारे किंवा हाताने टाकले तरी चालेल. चारही बाजूनी आपल्याला व्यवस्थितरित्या बेसन त्यावरती टाकून द्यायचं आहे.
अशी चारी बाजूनी बेसन टाकल्याने काय होतं की ते बेसन व्यवस्थितरित्या मिक्स होतं, त्यामुळे आपल्याला एकाच जागी न टाकता अशा प्रकारे चारही बाजूनी आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जी पेस्ट आपण केलेली होती, मिरच्या, लसूण आणि सोप आणि जिरे याची जी पेस्ट केलेली होती ती पेस्ट आपल्याला अशा प्रकारे हे या बेसनवरती टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडं पाणी आपण घातलेलं आहे आणि पाणीसुद्धा आपण टाकून घेऊया. अगदी थोडं पाणी घेतलेलं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही आहे. आणि त्यावरती टाकूया आता आपण हळद. तर अशा प्रकारे कोबीची भाजी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. त्यावरती आता आपण झाकण ठेवून देऊयात आणि पाच मिनिटे होऊ देऊयात अगदी मीडियम फ्लेमवरती. तर मी आता पाच मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून बघूयात आणि एकदा परत छान आपण ही भाजी सराटाच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊया. पूर्ण खालून आपल्याला अशा प्रकारे ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी स्लोच ठेवायची आहे. जास्त हाय फ्लेमवरती ही भाजी आपल्याला शिजवायची नाही आहे. या भाजीला तुम्ही कोबीमधलं बेसन किंवा कोबीचं पिठलं सुद्धा म्हणू शकता. तर ज्यांना कोबी आवडत नसेल किंवा कोबीची सुकी भाजी अशी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करू शकता. मुलांनासुद्धा टिफिनवर जर तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवून दिली तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा. तर अशा प्रकारे आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे भाजी. साधारणतः पंधरा ते वीस मिनटं या भाजीला आपल्याला शिजायला लागतील. परत एकदा छान आपल्याला यावरती झाकण ठेवून परत आपल्याला ही भाजी साधारणतः होऊ द्यायची आहे. थोडंसं मीठ आपण सुरुवातीला टाकून घेऊया. साधारणतः दोन टेबलस्पून मीठ मी यामध्ये टाकलं असेल. मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला छान मिक्स करावं लागेल, कारण हे मीठ व्यवस्थितरित्या सगळ्या भाजीला लागेल.
थोडा वेळ मी झाकण ठेवून दिलेलं होतं भाजीवरती. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी परत एकदा वाफ येऊ द्यायची आहे आपल्याला या भाजीला आणि परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही भाजीचा कलर बदललेला आहे. तरी भाजी चवीला खूप छान लागते. या भाजी ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा हे पिठलं तुम्ही खाऊ शकता किंवा कोबीचं बेसन पण आपण याला म्हणू शकतो. तर भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस मी बंद करून टाकलेला आहे. साधारणतः ही भाजी शिजायला पंधरा ते वीस मिनटं आपल्याला वेळ लागलेला आहे. थोडी कोथिंबीर आपण या भाजीवरती टाकून घेऊया आणि ही भाजी आपल्याला अगदी स्लो फ्लेमवरती शिज शिजवायची आहे. जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजवायची नाही आहे. बेसन टाकताना तुम्ही थोडं जाडसर दळून आणलेलं बेसनसुद्धा यावरती टाकू शकता किंवा बारीक बेसन टाकलं तरी चालेल, पण बारीक दळलेलं बेसन जर यावरती टाकलं तर आपल्याला ही अगदी स्लो फ्लेमवरती भाजी शिजवावी लागेल. तर भाजी आपली छान तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे कोबीचं बेसन तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते खायला. यासोबत कढी वगैरे पण खूप छान लागते खायला. तर त्यावरती छान तेल टाकून घेऊया. तर ही भाजी आज आपण खाऊया भाकरीसोबत. तर छान भाकर केलेली होती आणि भाकरीवरती आता हे आपण टाकून घेऊयात पिठलं आणि त्यासोबतच त्यावरती थोडं तेल टाकून घेऊया. आणि कढी पण केलेली आहे. या कढीचा व्हिडिओ पण मी ऑलरेडी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती, तर तुम्ही नक्की एकदा बघा. आणि कांदा. तर मैत्रिणींनो, ही सिंपल अगदी सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटली तरी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद.